थोडस घ्यायचं ना.
नाही बरोबर ठेवते आता
नाही, सगळं घ्यायचं का असं मसाला?
हा हा. त्यो तुम्हाला काल पॅकिंग केलेला दावलेला तो संपला. तुम्हाला म्हणलं होतं का नाही हे दुसरा येईल, तिथं कुठं दिसतोय का मसाला, त्याचा एंड झाला होता तर आज हा आला. आणि आज हा आलाय, आता उद्याच्याला दुसरा बनवायचा परत मग लगेच. तर कुणाला ऑर्डर टाकायची असेल, आता सीजन चालू झालाय, माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा जाधव बारामती. कुरिअरनी पोस्टाने तुमचे मसाले पोस्ट केले जातील. भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या तरी तुमचा मसाला तुमच्यापर्यंत पोच करण. अगदी अडीचशे ग्रॅम पासून तुम्ही घेऊ शकता, काही अडचण नाही.
हा.
आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला वाटत असेल आकाची पिशव्या मळलेल्या कशा असते त्या, फर्स्ट टाइम हो का ही कालच नवी पिशवी काढली होती.
तेल तेलामुळं
तुम्हाला मी म्हणलं बी होतं नव्या पिशवीत मसाला भरायचा चालवलाय, तरी हो का लगेच काय झालंय ह्याचा दोनच दोनदाच मसाला कुठून आला की पिशवीला काळी झार नुसती लिबडून जाते यावं.
तेल पट तेल पट
आणि कुठून आणायचं ह्याच्यात बारा तेरा किलो मिरच्या बळच बसतात त्या.
होय ग. मग ही अर्धा किलोचं करू का एक किलोच्या करू?
अर्धा किलोच्या बी करा आणि एक किलोच्या बी करा.
हा, मग ह्यात एक किलो नाही बसणार, दुसरी घ्यावं लागेल.
हा ह्यात अर्धा किलोचेच करा की जाड आणलेत मी सांडग्यासाठी ह्याच्यासाठी.
हा.
हो का ही सांडगं बी एवढं वाळल्यात इथं दिसतात का? आता सांडगं बी भरायच्यात इथं, मसाला बी भरायचा आहे. मिरची पावडर बेचाळीस किलोची मिरची कुठाय दिली होती हो का एवढीच राहिली फक्त. इथं दाखवते मी तुम्हाला, एवढीच राहिली फक्त. आणि दुसरी आता परत उद्याच्याला, आता उद्या तर मसाला द्यावा लागल.
देव भाजावंच लागणार आहे उद्या मसाला.
हा तर बघू शकता कलर वगैरे कसा आहे आणि वास एकदम मस्त येतोय.
हम्म, मस्त आहे.
तर घ्या एकदा टाका ऑर्डरी. बाय सगळ्यांना.
अगं मसाला संपत आलाय म्हणलं व्हिडिओ एखादा काढा, पण बघ ना कुणी काढणारच व्हिडिओ.
त्यांना घेणं देणंच नाही काय, सगळं पोरांना माझ्या आयतं मिळतंय जाग्यावर, त्याच्यामुळं पोरं माझी गंडारल्यावानी करते ती. पोरांना माझे घेणं देणं नाही. दोन्हीची दोन्ही बी तशी करते ती, दोन्हीची दोन्ही बी. त्यांना फक्त मोबाईल धरून उभं राहायचं म्हणल्यावर त्यांना नीट ताटते ती. काय म्हणायचं नाही कोणाला.
आम्हाला सायकली सुद्धा नव्हते, आम्ही चालत जात होतो शाळेत, चालत येत होतो. आम्ही कधी म्हणत नव्हतो आम्हाला ऊन लागलं. आताच आताच तुम्हाला सांगते उन्हाचा त्रास होतोय. अजून तर तुम्हाला सांगते शाळा शिकायचं, लग्न करायचं, मग सास सासऱ्यांना खाया घालायचं आणि मग शाळा जॉबला जायचं, जॉबवरनं यायचं, मग आराम करायचा.
हम्म सारा.
तवर सासू सासरा बसणार दाताचं पाणी गिळत, सासू बसणार दाताचं पाणी गिळत, सून कवा बेडरूम मधनं बाहेर येते आणि कवा तोंडात ते मारते.
काय करायचं? आहे का राहू द्या तिकडंच, नाही तर मग आता लांबच मसाला आहे.
बापू ना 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 होईल.
हा हा, इथं बसायचं इथं. हा मसाला देऊ? तिखट आहे. मसाला आहे, मसाला. हात धु वय.
मग हात बी धुवायला तुझं
तू काय आणले? काय हळकुंड वय. मसाला हळकुंड दळायची, ती दळायचे. तिकडे तिकडे बाहेर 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 तिथं दळायचं तिथं. नाही का बाहेर आता छोट्या
काय हो? ही अर्धा किलोची पार्सल लई येतात.
गप्प रे बाळा.
गैबू
बाळा
ए गैबू
बाळा, तुझी आई कुठे गेली? आई हं पाणी आणायला.
जॉबला सगळं म्हणते बाई.
तुझा अभ्यास, तुझा अभ्यास एक दोन म्हणतोय ना
आणि ह्या जाड कॅरी बॅग आहेत त्या,
मग.
म्हणजे भारी येतात.
हम्म
म्याच आणल्यात, दुधाला असतात त्या.
हो.
अर्धा किलोच्या मिळाना त्याच मोठ्या होत्या थोड्या.
हात थांब, एवढा भरायचा थांब जरा, मग धुईचा हात.
झालं बापू, दोन तीन राहिल्यात आता पॅकिंग.
ठीक आहे. म्हणलं ह्यात नाही रे बारकी छोटी पावसाची.
लसणाची चटणीवाल्यांची ऑर्डर आज नाही टाकले. आमच्या मिक्सरचं झालं लग्न लागलं.
काय करते मग, ती चालूच होईना तर.
अहो मिक्सर आहे ना इतका इतका येड्यावानी करतोय ना, चार दिवसाला त्याला ना गुरु येते.
हळकुंडच मसाला करायचा.
बस कर बाळा.
कट.
म्हणजे काकी काकी खवळ, काकी खवळते मग.
टिकून नाही बसायचं. असं का का कसं बसायचं?
अरे ए बाळा, अरे मसाला यो पावडर नाही.
नाही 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 नाही, तिखट आहे तिखट, तिखट आहे तिखट. हा
असा हो का पायाला कसं लागलं हो.
जा पळ, हात धुजा पळ,
काय काय ताई साहेब म्हणतात आका मसाला बघून मला भे वाटतं आम्हाला.
जा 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 जा, हात धुईला जा.
चला
हा माझा हात मला भरायचा मसाला.
नानीला म्हणतोय चला बाहेर.
चला बाहेर.
हात धुवून येतो. ए जा की न्यायला समोर, हात धुईनी.
चल.
प प प प प
समू मोनाकडं नेन, मोनाला आयक मोनाकडं नेन, साबणाने हात धुयाला, डोळ्याला ह्याला हात लाव.
हा जा जा जा.
झाली आमची पॅकिंग करून. हो का सगळं चाललंय मैत्रिणी, काय करता. हो का हे उजेडात धावते.
अयो मम्मी कसली चमकती.
हो माझा लय उजेड पडलाय.
नको कसलं उजेड हो का.
टाका बाया ऑर्डर हो का टाका. ही मसाल्याचंच पॅकिंग करते मी सिल्वरमधलं पत्तल ह्याच्यात.
अगं अगं पुरतंय तुला मसाला पुरतंय. आणि आमची मम्मी का नाही चार महिन्याचा स्टॉक करून ठेवणार आहे.
अगं मसाला पुरतच नाही, पण रोजची रोज आणावं तर लागतंय.
हा?
मला ते आताच नाही
आम्ही आम्ही रोज बँकेत असतो मसाला आणायला आणि आमच्या मम्मीनं उन्हाळ्याचा ना स्टॉक करून ठेवायची बरं का चार महिन्याचा. मला हसायलाच येतं.
पावसाळ्याचा करायचा आहे. गेल्या वर्षी तर झालाच नाही स्टॉक.
उन्हाळ्यात स्टॉक करून ठेवणार आहे पावसाळ्यात.
फायनान्स काय करू आता. हो काही बेचाळीस किलो मिरची पावडर दिली ती कुटायला, एवढंच राहिलंय त्यातलं बी आज दिवस जाईल. आता उद्या अजून मस्त मिरची आणायची. आता उद्याच्याला बायांना ना शंभर किलो मिरची आणणार आहे मिरची पावडरला.
आमचं स्टॉक करून ठेवायची आहे होय, आमचं स्टॉक करून ठेवायची.
हां हे काय हो का एवढी हळद एवढीच राहिली, आता अजून उद्या दळायची.
दोन दिवस पुरतो तुला होय, दोन दिवस पुरतो तुला स्टॉक करून ठेवायची तू.
हां उद्याच्या दिवस गेला तरी बाद झाला. परवा दिवशी अजून उद्या अजून भाजणार आहे.
त्याला मटेरियल आहे का सगळं बघ, थोडं थोडं कमी.
हाय हाय आणते की मी सगळं मागावलंय, येतंय बराबर. हो का
पावभाजी करायची मला, पावभाजी करायची मला.
इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढायला सांगितल्यावर मगाशी काय म्हणलीस? अर्धा तास पंधराच मिनिटं झालं, काय म्हणलीस?
हा व्हिडिओ काढत नाही.
हा म्हणली मी दमून आली या.
चालतेच ना तुम्ही. हो का तर शेंगदाण्याचा लाडू खाल्ला बरं वाटायला लागलं.
कशाचा?
शेंगदाण्याचा
तुम्हीच घ्या समजून आता, मी काय बोलत नाही, जाऊन द्या तिकडं.
अगं हे शेंगदाणे
कॉलेजला गेल्यावर अशी उली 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 शिंग फुटायला लागलेली असते ती, आणि ती लगेच अशी शिंग काढावं लागते ती.
आमच्या मॅडम आहेत का नाही,
शेंगदाण्याचं लाडू अहो खाल्ला मी चौघीन चार, मला तर लई भूक लागलेली. नाणीला म्हणलं तुम्ही एक खा, ताईला म्हणलं
हा
मॅडम लय भारी होतं वीपीच्या एक म्हणायच्या अशी शिंग फुटताना
तुम्ही एक खा. एवढा मसाला मापला ना नाणी.
तीनशे ग्रॅम आहे,
म्हणायचं
हां पॅक करते, मला हात धुवायचा आहे. हो का हाताला मसाला लागलाय. आणि पॅकिंग होतोपर्यंत हाताची निला आग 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 होईना.
तीनशे ग्रॅम.
गप गप हळदी खेळायला जाते तू.
मी ना तोंडाला साबण सुद्धा लावत नाही आणि तोंडाला मी दूध पण नाही ताई मसाला पॅकिंग केल्यावर.
हो, लय
आता हो का पॅक ही ह्याच लाडू इथं डिंकाचं लाडू इथं हो का पॅक बांधून ठुलतं खालचं तर वरतं हो का पागळून जी काढली तिकडं.
मम्मी रोज कुणाच्या हळदी खेळायला जाते का तू?
हां हो का ही पत्त ही बघा आता पत्त आता पर्याय नाही लिहिले पॅकिंग केल्याशिवाय. लय ताई साहेबांचे.
मम्मी रोज हळदी खेळायला जाते.
हां हो का, ही पानच आहेत सारी पत्त्याचीच.
हो करते मी तिकडे कोणाच.
हा कोणाची नाही हळदी खेळायचा, हात धुवून आली मी. कुठे गेला नाणींनी दिलेला ही एवढासा भरून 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 राहिलेला असतो. सगळे हे लसणाची चटणीवाले पार्सल इथं. आणि लस हे दाखवायचं कारण असं की जेवढ्या ताईसाहेबांनी लसणा चटणीची ऑर्डर टाकल्यात ना आज जाणार होते ही डिंक लाडूची ताईसाहेबांची, पण लाईट गेली म्हणून मी गप बसली आहे. तर ही पार्सल पॅकिंग करायची चालल्यात माझी. आता लाईट गेल्यामुळं शांत बसली. तर माझ्या मैत्रिणींनो काय झालं दाखवते. लाईट गेली म्हणून बाकीची पॅकिंग राहिली या डिंकाच्या लाडूची आणि शेंगदाण्याच्या लाडूची पॅकिंग करायली ती दाखवते. हो का, ह्याचं मोडूनच गेलं. कुठं टाकून दिलं ताईने ह्यांनी काय नको नानीने ह्यांनी. हो का, ह्या लाडूने घोळ केला सगळा. ही ना शेंगदाण्याचा लाडू करायला गेलं ना धाड दिशीरनं मोडतंय. अगं मैत्रिणींनो काय करू, आज शेंगदाण्याच्या लाडूची पण ऑर्डर नाही. ज्या ताईसाहेबांच्या शेंगदाण्याच्या लाडूची आणि डिंकाच्या लाडूची एकत्र आहे ना त्यांच्या ऑर्डर नाईट टाकले. हो काही लग्नच लागलं ह्याचं. आता ना मिक्सरच नाव आणते आज, काय व्हायचंय ते होऊ दे. हो का, इथं पडलंय अक्क ह्याचं थ्रेड आहे ना, थ्रेडच गेलं मोडून. पाच आणायची झालेत ही तरी ठिकाण आहे. काय म्हणतो, चपाती खातो का? इकडे ये मग चल. त्याला म्हटलं चपाती खातो का, तो खातो. अ गोमो वय वय दूध आटूनच गेलं मैत्रिणींना. हो का, शिगडीव ठेवलं आणि बसली बाहेरचं काम करत सकाळच्या पारी. दर खा, इथंच बसून खा. काळ्या तर कुठे गेलाय काय माहिती. कसली लागती मला शांग खाऊन शांग. तशी नाही खायची, तुकडं मोडून खायची. तुकडं मोड, मांडी घालायची गोल, हाताची घडी नाही घालायची, मांडी घालायची. अगं तशी. हां खावा आता, खावा मोडा तुकडं. हां हां भाजी खातो का मटकीची? तिखट लागन, तिखट लागन की का माझं बाळ लगो शहाणं आहे बाळ माझं. सगळी चपाती खाते एवढी. हा तुला जेवायचं बाळा?
बरी आंघोळ करू. भाजी झाली मटकीची, बघू शकता. तिकडं दूध तापलं, चपात्या झाल्या. दाजी एवढ्याच राहिल्या तर इथे. दाजी गेल्या तर इथे हे आणायला मसाला. धर.
व्हिडिओ करते.
हां धर. अयो तुटले चपाती तरी म्हणते का फुगाना. जेवा तू मांडी घालून जेव का वैभव. असे मांडी घाला शरा माग. हां जेवा. मटकी देऊ का? तिखट लागल, तू नको खाऊ मटकी, चपाती ती खा. खा दोघं जण. मीठ कमी असेल, मीठ कमी पडलं असेल. काय म्हणतोय वैभव? काय म्हणतोय? जेव, पाय हात लावू नको पायाला, खा.
मांडवा
दूध आणतो या.
काय म्हणला?
हा.
अव दूध तापून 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 लाल झरत झालेला असतं तरी खात नाही तो.
की एका एकाला हे लागते. आता आपल्याला नाही दूध नाही. आमची म्हातारी त्यात हाणती, भाकरीत हाणती, मीटरवर दूध सकाळचं लागतंय.
हा मोना माझा पगार कधी करायची?
शेणाने याला
पोरग सांभाळायला पगार.
बोंबला मागं खाताय काय तुम्हाला? हा.
आता पोरग नाही होय सांभाळत मी.
इकडे तोंड कर, इकडे तोंड कर, होय भाऊ, इकडे तोंड कर.
दिला पाहिजे का नाही पोरग सांभाळायला पगार? हे देतच नाही मला पगार.